नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी जगदीश राठोड आपले यूट्यूब चॅनल Sarva yojana यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या अजून परत एकदा स्वागत. मित्रांनो, राज्यातील या 13 जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी खरीप पीक विमा 2023-24 संदर्भात आत्ताची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी आपल्यासमोर आली आहे. हो मित्रांनो, राज्यातील या 13 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, राज्यात शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात होणाऱ्या नुकसानीचा विचार करता राज्य सरकारने एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या पिकांना पूर्ण संरक्षण देण्यासाठी सरकारने पीक विमा योजना लागू केली आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत 13 जिल्ह्यातील काही गावांची निवड करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, राज्यातील या 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता लवकरच पीक विमा जमा होणार आहे. या संदर्भात माहिती या ठिकाणी जाणून घेऊया. राज्यामध्ये अनेक भागात यावर्षी अवकाळी पावसाने खूप मोठे नुकसान केले. शासनाने या नुकसानीला नैसर्गिक आपत्ती म्हणून घोषित केले. तर राज्यातील या 13 जिल्ह्यातील अनेक भागात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्याने जवळपास संपूर्ण पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा काढला आहे त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता पीक विम्याचे पैसे लवकरच जमा केले जाणार आहे. म्हणजे मित्रांनो, राज्यातील या 13 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. तर मित्रांनो, पहिला जिल्हा बघा, नागपूर जिल्ह्यातील एकूण 58 गावांची निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील 72 गावांची निवड करण्यात आली आहे. तर बुलढाणा जिल्ह्यातील 41 गावांची निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, अकोला जिल्ह्यातील 63 गावांची निवड करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, यवतमाळ जिल्ह्यातील 49 गावांची निवड करण्यात आली आहे. तर वाशिम जिल्ह्यातील 37 गावांची निवड करण्यात आली आहे. तर परभणी जिल्ह्यातील 28 गावांची निवड करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, हिंगोली जिल्ह्यातील 19 गावांची निवड करण्यात आली आहे. तर नांदेड जिल्ह्यातील 42 गावांची निवड करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, बीड जिल्ह्यातील 51 गावांची निवड करण्यात आली आहे. तर लातूर जिल्ह्यातील 33 गावांची निवड करण्यात आली आहे. तर मित्रांनो, उस्मानाबाद जिल्ह्यातील 27 गावांची निवड करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, 13वा जिल्हा आहे संभाजीनगर. संभाजीनगर जिल्ह्यातील 39 गावांची निवड करण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेअंतर्गत आतापर्यंत या 13 जिल्ह्यातील काही गावांची निवड करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, या योजनेअंतर्गत निवडलेल्या गावामधील सर्व शेतकरी लाभार्थी पीक विम्यासाठी पात्र ठरणार आहे. आणि मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतीही रक्कम भरावी लागणार नाही. जर पिकांचे नुकसान झाले तर शेतकऱ्यांना दिलेल्या विम्याच्या रक्कमेतून ते नुकसान भरून काढले जाईल. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट रक्कम जमा केली जाणार आहे. आणि मित्रांनो, शासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. या योजनेसाठी शासनाने गेल्या आठवड्यात एक शासन निर्णय काढला आहे. या निर्णयानुसार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. येत्या सोमवारपर्यंत सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होईल असे शासनाकडून सांगण्यात आले आहे. हो मित्रांनो, येत्या सोमवारपर्यंत राज्यातील या 13 जिल्ह्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जाणार आहे. मित्रांनो, जर तुम्ही देखील या 13 जिल्ह्यातील शेतकरी असाल तर ही आनंदाची बातमी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, असे प्रकारे एका छोटीशी अपडेट होती. जर तुम्हाला ही अपडेट आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मित्रांनो, भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.